वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा.
निवेदन. या मालिकेतील कथा व प्रसंग पूर्णपणे काल्पनिक असून कुठल्याही जिवंत अथवा मृत व्यक्तीशी त्याचा कसलाही संबंध नाही आणि आढळल्यास तो केवळ योगायोग समजावा.
तुम्ही फिरायला निघालाय आणि तुमच्यासोबत तुझी काकू नाही, असं कधी झालंय का? थांब, आलेच मी आवरून.
तुम्ही किती तुमच्या मुलावर प्रेम करता, खूप चांगल्या प्रकारे सांभाळता.
हा ना माझ्या भावाचा मुलगा आहे. लहान असताना दादा वहिनी सोडून गेले.
हो ना, पण ते काय नाही, आपल्याला त्याला लवकरच दूर केला पाहिजे.
आपण दीपकला आपल्या जवळ ठेवलं तर?
तुला मम्मी पप्पा खूप दूर सोडणार आहे.
तू काय बोलते?
दादा, ते काय करायच्या अगोदरच तू इथून निघून जा.
तू काय बोलते वेड्यासारखी? ते मला सोडून देणार आहेत की मारणार आहेत?
दादा, तुला मम्मी पप्पा खूप दूर सोडणार आहेत.
ताई, तू वेडी आहेस का ग? तू रडू नकोस. तुझ्यापासून जरी दूर असलो तरी मी तुझ्या सोबत असेल. अगोदर हाच बघू थोडं. प्रॉमिस, मी तुला नक्की भेटेन. मी नाही तुला सोडणार.
काय ग काकू, काय झालं?
काय नाही रे बाळा, तू पोटभर खाऊन घे.
आज अशी कशी बोलतेस ग तू?
दीपक बाळ तुझ्यावर खूप प्रेम करते रे ती.
यांचं काहीतरीच असतं. तू तुझ्या मामाकडे राहायला जाणार आहेस ना कायमचा?
मामा? कोण मामा?
मामांचा काल फोन आला होता ना?
काय बोलले मामा मग?
बाळा, त्यांनी तुला तिकडंच बोलवलंय.
मला?
अरे बाळा, आम्ही काय शेवटी परके ते परकेच की र.
अशी का बोलते काकू?
बाळ, आम्ही निर्णय घेतलाय आता.
बाळा, आम्ही येऊ भेटायला अधूनमधून तुला.
आहेत तरी कुठे माझे मामा?
बाळा, खूप दूर.
तुम्ही सर्वजण रडताय का? रामू काका तुम्ही पण? आहेत तरी कुठे माझे मामा?
नाही मम्मी, मी नाही राहू शकत दादाशिवाय. मी पण जाणार आहे दादासोबत.
बाळा, आपण जाऊ अधूनमधून दादाला भेटायला.
बस करा. काय पाहिजे तरी काय तुम्हाला? पैसा पाहिजे? काय पाहिजे तुम्हाला?
बस झालं, काय तमाशा लावलाय?
बाईसाहेब, तमाशा मी नाही लावला, तुम्ही लावलाय. आजपर्यंत या घरात इमानदारीने खूप कामं केली. बाईसाहेब, या छोट्याशा जीवानं काय त्रास दिलाय तुम्हाला, म्हणून तुम्ही त्याला घरातून बाहेर काढताय? बाईसाहेब, दीपकला घरातून बाहेर काढण्याचा काही हक्क नाही तुम्हाला.
रामो.
थांबा रामू, खूप बोलतोयस, चालता हो या घरातून.
कोण थांबताय या घरात? खूप कष्ट केले थोरल्या मालकांनी, त्यांच्या पैशावर तुम्ही नाचत आहात आणि त्यांचा मुलगा सांभाळायला तुमच्या नाकी नऊ येत आहे.
खूप बोलतोयस, चालता हो या घरातून.
हो, निघालोय, एक क्षणभर सुद्धा थांबणार नाही या घरात. पण बाईसाहेब, एक गोष्ट लक्षात ठेवा, एक वेळ असेल त्यावेळी तुमच्यासोबत कोणी नसेल. ज्या पैशासाठी तुम्ही बहरलात ना, तो पैसा सुद्धा शेवट नसेल तुमच्यासोबत, लक्षात ठेवा बाईसाहेब.
भावापासून दूर गेली लाडकी बहीण, दिली आईची माया कशी विसरीना.
भावापासून दूर गेली लाडकी बहीण, दिली आईची माया कशी विसरीन. तुटले हे बंधन सारे बहिणीच्या या नात्याचे, तुटले हे बंधन सारे बहिणीच्या या नात्याचे. नाते ही दूर झाले कधी ना पुन्हा भेटणारे, नाते ही दूर झाले कधी ना पुन्हा भेटणारे. तुटले हे बंधन सारे बहिणीच्या त्या नात्याचे, तुटले हे बंधन सारे बहिणीच्या या नात्याचे, तुटले हे बंधन सारे आईच्या या नात्याचे, तुटले हे बंधन सारे आईच्या या नात्याचे. नाते ही दूर झाले कधी ना पुन्हा भेटणारे, नाते ही दूर झाले कधी ना पुन्हा भेटणारे. तुटले हे बंधन सारे आईच्या या नात्याचे, तुटले हे बंधन सारे आईच्या या नात्याचे.